लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी एकदम मोठी खुशखबर. लाडकी बहीण योजनेचे दीड हजार रुपये हप्ता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. बँक खात्यामध्ये डी बी टीद्वारे लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. हो, एकदम खरं ऐकतात. आता बरेच सारे लाडक्या बहिणी म्हणतात तुम्ही फेक बोलता, आम्हाला अजून पैसे मिळाले नाही. तर नाही लाडक्या बहिणींनो, मै आपल्याकडे एक महिला आहे जे आपले सबस्क्रायबर आहे, त्यांच्या बँक खात्यामध्ये दीड हजार रुपये पडलेले आहेत. त्यांनी आपल्याला स्क्रीनशॉटसुद्धा शेअर केलेला आहे. तो स्क्रीनशॉट मी तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे, त्यामुळे तुम्ही आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ खास तुमच्यासाठी घेऊन येत असतो. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, त्याचबरोबर व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीसोबत शेअर करा. चला तर मग जरा न घालता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर लाडक्या बहिणींनो, तुम्ही हा स्क्रीनशॉट पाहू शकता. यामध्ये या महिलांच्या बँक खात्यामध्ये डी बी टीद्वारे दीड हजार रुपये क्रेडिट झालेले आहेत. Dear customer, D B T government payment of दीड हजार रुपये क्रेडिट टू your account. त्यांच्या बँक खात्यामध्ये दीड हजार रुपये जमा झालेले आहे, तेही चोवीस दोन दोन हजार पंचवीस म्हणजे आजच्या तारखेला त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहे. आता हे महिला कुणालची आहे तर हे महिला आहेत अहमदनगर म्हणजे सॉरी अहिल्यानगर जिल्ह्यातील. त्यांच्या बँक खात्यामध्ये हे दीड हजार रुपये जमा झालेले आहे. तुम्ही एक काळजी करू नका, आता सर्वांना एक दोन दिवसामध्ये सर्वांचे पैसे मिळून जातील. हो, आता हे वाटप चालू झालेलं आहे. एक दोन दिवसामध्ये सर्वांच्या बँक खात्यामध्ये डी बी टीद्वारे दीड हजार रुपये जमा होणार आहेत. जर महिलांना भेटले असेल ते महिलांनी आपल्याला कमेंट करा, आम्हाला इथून म्हणजे आम्ही या जिल्ह्यातून बोलतो, आम्हाला इथे एवढे एवढे पैसे मिळाले. व ज्यांना भेटले नाहीत त्यांनी सुद्धा आपला जिल्हा कमेंटमध्ये नक्की कळवा. जर हा तुम्हाला व्हिडिओ जरा पण माहिती पूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या लाडक्या बहिणीसोबत शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.